रासायनिक खतांच्या दरांमध्ये वीस ते तीस टक्क्यापर्यंत भाववाढ झाली. या भाववाढीचा विरोध करत शेतकरी पिकाच्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते सतीश देवेंद्र लोखंडे यांच्या नेतृत्वात तहसीलदार खुलताबाद यांना निवेदन देण्यात आले.
एक नोव्हेंबरपासून रासायनिक खतांच्या दरांमध्ये वीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढ झाली आहे. या भाववाढी विरोधात तसेच रब्बीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शासनाने दिवाळीपूर्वी अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर देऊन शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र ते फोल ठरत असल्याने दिवाळी उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपया अद्यापर्यंत जमा झाला नसल्याने खुलताबाद तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सतीश देवेंद्र लोखंडे यांच्या नेतृत्वात तहसीलदार खुलताबाद यांना निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनाद्वारे विविध मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कार्यवाही करावी अशी विनंती करण्यात आली आहे. अन्यथा आम्हाला शेतकरी हितासाठी तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा देखील सतीश लोखंडे यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी शेतकरी राजेश इंगळे, रमेश माळी, विनोद गायके, किशोर जाधव, नामदेव बकाल, भगवान मडकर, अमोल गुमलाडू, मनीष पेंढारे, कारभारी आवटे यांच्यासह तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ramesh Mali, M C N news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे. शासनानं नुकतंच रासायनिक खतांची वीस ते तीस टक्क्यापर्यंत भाववाढ करून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम केलेलं आहे. अगोदरच मे महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत अतिवृष्टीने शेतकरी मोठा कर्जबाजारी झालेला आहे आणि त्यात ही रासायनिक खतांची भाववाढ म्हणजे शेतकऱ्यांना ओरबाडण्याचं एक नवीन तंत्र शासनानं सुरू केलेलं आहे की काय असा प्रश्न आहे. आणि या भाववाढीविरोधात तसेच दिवाळीपूर्वी अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री महोदयांनी दिलं होतं. मात्र ते आज दहा दिवस उलटून देखील एक छदामही शेतकऱ्यांच्या खात्यावर उलटलेला नाही. आणि म्हणून आज रोजी माझ्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय खुलताबाद येथे तमाम शेतकऱ्यांसमवेत शासनाला जाब विचारण्यासाठी, खतांची भाववाढ रोखण्यासाठी आणि अतिवृष्टीचं अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात वळविण्यासाठी निवेदन देण्यात आले.